या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
शेगाव गजानन महाराजांची पालखी मिरवणूक रविवारी दुपारी चार वाजेपर्यंत सोलापुरातील कुचन प्रशालेत येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पम्मन व तसेच जेलरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गजानन शेगाव पालखी मार्गाची पाहणी केली. या ठिकाणी येणाऱ्या पालखी व त्यांच्या वाहनाबरोबर आणि भक्तगणांकडून दर्शनासाठी येणाऱ्यांची व्यवस्था कशा पद्धतीने करायचं आणि वाहतूक व्यवस्था सुरळीत आणि सक्षम नियोजन व्हावे यासाठी प्रयत्न सुरू आहे. रविवारी प्रभाकर महाराज मंदिरापासून दुपारी पालखी निघून दुपारी चारच्या दरम्यान राजेंद्र चौक मार्गे कुचन प्रशालेत मुक्कामासाठी येणार आहे. मुक्कामावेळी भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यावेळी वाहतूक व्यवस्था विस्कळीत होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीने योग्य तो नियोजन करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोम्मन यांनी JanadarpanNews चॅनलशी बोलताना दिली.
उद्या गजानन महाराजांची पालखी या या ठिकाणी कुचन प्रशालेमध्ये मुक्कामी आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही सगळी पाहणी केलेली आहे. जा जाण्यायेण्याचे मार्ग इथं नो व्हेकल झोन करणार आहे आणि रांगा कशा लावायच्या, त्यात बॅरिगेट कशा लावायच्या, या दृष्टीनं सगळी तयारी केलेली आहे. पोलीस प्रशासन, त्याचबरोबर महसूल प्रशासन, स्थानिक शाळेचे प्रशा प्रशासन यांनी सर्व तयारी केलेली आहे आणि एकदम बंदोबस्त आणि सर्व भाविकांना चांगल्या रीतीने दर्शन होईल याची सर्व व्यवस्था आम्ही करणार आहोत.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.